चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's Kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण हे वीस पंचवीस लिंबाचं लोणचं हिरवी मिरची टाकून. ह्या बारीक कापून घेणार आहे मी. स्वच्छ धुवून पुसून ठेवलं मी. आता हे आपल्याला असे तुकडे करून घ्यायचे आणि ह्याच्यामधले बी काढून घ्यायचे, असे तुकडे करायचे. लिंब कापून त्याच्यामधले मी एक ना एक बी काढून घेतले आणि इथं मिरच्या चिरून घेतल्यात. हे मिरच्या टाकणार आहे. लिंब चिरून ह्याच्यामधले अख्खे बिया काढून घेतले, एक ना एक बी. तर ह्या टाकत आहोत आपण हे हिरव्या मिरच्या. एकामध्ये दोन दोन तुकडे केलेत मी. त्याच्यामध्ये टाकत आहोत आपण मीठ. हे बघा, चार ते पाच चमच मीठ आहे. त्याच्यात टाकत आहोत आपण हळद. आणि त्याला छानसं मिक्स करून ठेवायचं आहे आपल्याला. आजचा दिवस ठेवायचा, उद्या सकाळी आपल्याला मसाला तयार करून आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. पातळ सालीचे लिंब आहेत, जाड सालीचे नाही आहे. हे बघा, एकदम साल पातळ. जाड सालीचं पण भेटते, पण पातळ सालीचे लवकर मुरले जातात. पंचवीस लिंबाचंच आहे, जास्त नाही. पाव किलो मिरची आणि पंचवीस लिंब. गोड लोणचं केलेलं संपत आलं, त्यामुळं मग तिखट करायचं. आता उन्हाळा चालू झाला आहे, भाज्या कशा पण केल्या तर चांगलं लागत नाही. लोणचं वगैरे असलं काही एखादी भाकर जास्त खातं माणूस, त्यामुळं आंब्याचं पण करायचं आहे. आता लिंबाचं करायला लागले अगोदर. आता ह्याला झाकून ठेवणार आहे, उद्या सकाळी असं. हे बघा, मी याला मीठ आणि हळद लावून काल संध्याकाळी ठेवलं होते. आता आपण याला फोडणी करून टाकणार आहोत. छानसं मुरले. आता मी याच्यामध्ये मोहरी आणि बडीशोप आणि जिरे थोडेसे भाजून घेणार आहे. हे बघा, कढई गरम व्हायला ठेवली, त्यात टाकत आहे मी मोहरी, बारीक मोहरी घेतली, बडीशोप आणि जिरे सगळे एकत्र आपण थोडंसं भाजून घेणार आहोत. हे बघा, मोहरीचा कलर चेंज झाला बघा. आता गॅस बंद करत आहे मी. मोहरी काढून घेतली. आता तेल गरम व्हायला ठेवत आहे मी. गरम करून टाकायचं आपल्याला तेल. साधारण पाव किलो एवढं असेल तेल. आता छानसं गरम करून मसाला ॲड करणार आहोत आपण त्याच्यात. हे बघा, आपलं तेल गरम झालंय. आता आपण हे मसाला याच्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. असं जाडसर दळलं मी, जास्त बारीक नाही. बंद चालू बंद चालू करून जिरे टाकले तरी पण जिरे पावडर एक चमच, हिंग छोटा एक चमच. हे बघा, हे मसाला मी ह्याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे. आता याला एक दोन तास आपलं असंच ठेवायचं आहे, डब्यात भरायचं नाही आहे लगेच. एक दोन तासांनी आपण डब्यात भरून ठेवणार आहोत. हे बारीक सालीचं लिंबू आहे, लगेच खाण्यासाठी म्हणजे खायला रेडी. साल पातळ असल्यामुळं लगेच मुरलं जातं आणि वर्षभर टिकतं बरं का. हे ते हिरवी मिरची तिखट आहे म्हणून मी तिखट नाही टाकलं, भरपूर तिखट आहे मिरची, त्यामुळं.
बघा दोन ते तीन तास झालेले आहे आपलं आपण हे तयार करून. आता आपण बरणीत भरून ठेवणार आहोत. बघा ह्या बरणीमध्ये भरणार आहे. हे बघा एवढी बरणी झाली आहे, वीस पंचवीस लिंबाचा आणि पाव किलो मिरची. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत. लाईक करायला विसरू नका.